Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी श्यामल आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. जैन समाजातील युगल मुनिराज जी परमपूज्य एकशे आठ श्री अमोघ कीर्तीजी आणि परमपूज्य एकशे आठ अमर कीर्तीजी महाराज यांनी मोरेश्वर भोंडवे यांच्या भोंडवे कॉर्नर आठवडी बाजार येथील कार्यालयास सदिच्छा भेट दिली. श्री भोंडवे तसेच सर्व रावेत येथील उपस्थित भक्तगण यांना आशीर्वाद दिले. श्री भोंडवे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी महाराजी यांचे पाद्यपूजन मोठ्या भक्तिभावाने केले. युगल मुनिराजजी यांचा विहार मुंबईकडे होत होता याची कल्पना श्री मोरेश्वर भोंडवे यांना मिळाली होती. त्यांनी श्री एक हजार आठ भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर ट्रस्टी यांना महाराजजी यांचे आशीर्वाद घेण्याची इच्छा व्यक्त केली व तसेच निवे निवेदन महाराजींना दिले. युगल मुनिराजजी यांनी आपल्या विहार मार्गात आमच्या नूतन कार्यालयास पदस्पर्श करून आशीर्वाद द्यावेत अशी विनंती भोंडवे यांनी केली. त्यानुसार मुनींचा विहार संत संत तुकाराम पुलाजवळ आला असता श्री मोरेश्वर भोंडवेजी सकाळी सात वाजून दहा मिनिटांनी आपल्या सर्व कार्यकर्त्यासह महाराजी यांचे स्वागत केले व महाराजी यांना आपल्या नूतन कार्यालयात घेऊन गेले. संत तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊली यांच्या पावनभूमीत साधू संतांना नेहमीच उच्च स्थान भक स्थान भक्तगणांनी दिले आहे आणि त्याच धर्तीवर श्री मोरेश्वर भोंडवे करत असलेले सामाजिक आणि तसेच धार्मिक कार्य मानवजातीसाठी प्रेरणादायी आहे. तसेच सामाजिक तसेच धार्मिक कार्य आपल्या हातून व्हावे असे उद्गार महाराजी यांनी काढले व श्री मोरेश्वरजी व सर्व भक्तगणांना आशीर्वाद देण्यात आले. त्यानंतर महाराजी यांचा विहार पुढे किवळेकडू कडे चालू ला झाला. यावेळी श्री मोरेश्वर भोंडवेजी, श्री भंडारजी, श्री हरिभाऊ जाधव, डॉक्टर माधुरी फडेजी तसेच श्री अजितजी पाटील, श्री वीरेन जैन, श्री प्रकाश शेंडबाळे, श्री सुदीन खोत, श्री शांतीनाथ पाटील, श्री उमेश पाटील, श्री विद्याधर हुंडेकर, श्री विनोद वठारे, श्री नेमीचंद पाटील, श्री सुर सुरगोंद पाटील, श्री अमोल शिरगाव शिरगावे, श्री बाहुबली बसन्नावर, श्री सचिन हुपरे, श्री सुनील खोत, श्रीमती शशिला बसन्नावर, सौ स्नेहल बसन्नावर, पार्श्व पार्श्व पद्मवती महिला मंडळ तसेच मोठ्या प्रमाणात श्रावक श्राविका उपस्थित होते. रावेत येथील महिला मंडळांनी संयोजनासाठी सहकार्य केले अशी माहिती श्यामल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.